सर्वांना नमस्कार, मी P S I Revansiddh Kadam. दोन फेब्रुवारीला तुमच्या सगळ्यांचा गट ब पूर्व परीक्षेचा पेपर आहे. जेमतेम सतरा अठरा दिवस राहिलेत. तुमच्या सगळ्यांची जी काही रिव्हिजन आहे ते अत्यंत ताकदीनं सुरू आहे, एवढं मात्र खरं आहे. ठीक आहे, सातत्यानं हे करायचं राहिले, हे वाचायचं राहिले, टेस्ट पेपर सोडवायचे राहिले, आयोगाचे पेपर सोडवायचे राहिले, ही सगळी जी धडपड आहे हे रोज मी वेग मुलांच्या कॉलमधून मेसेजमधून मला दिसते, जाणवते. ठीक आहे, अनेकांचे मेसेज सातत्याने येत असतात, सर भीती वाटते, परीक्षा जवळ येईल तसं दडपण येते, प्रेशर येते, काही वाचले की नाही असंच वाटतंय. मला असं वाटतं की जसे सगळेजण सांगत असतात की भीती वाटणं, प्रेशर येणं, दडपण येणं, विसरल्यासारखं होणं हा एक परीक्षेचा भाग आहे, तर हा एक परीक्षेचाच भाग असतो. आणि एक गोष्ट नेहमी सांगतो की ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत होणारच आहेत, कितीही नाही म्हटलं तरी, पण स्वतःच्या आत्मविश्वासापेक्षा हे भीती आहे, दडपण आहे, प्रेशर आहे, यांना मोठं होऊन द्यायचं नाही. जर ह्या गोष्टी स्वतःच्या आत्मविश्वासापेक्षा जर मोठ्या झाल्या तर आपला जो काही पेपरमधला परफॉर्मन्स आहे तर तो परफॉर्मन्स चांगला होणार नाही. त्याच्यामुळं ह्या गोष्टींना जेवढ्याचं तेवढंच ठेवायचं, मापात ठेवायचं, ह्या गोष्टींना अति होऊन द्यायचं नाही. ठीक आहे, आजचा व्हिडिओ मी यासाठी बनवतोय की जेमतेम सतरा अठरा दिवस राहिले आणि या सतरा अठरा दिवसामध्ये आपली रिव्हिजन तुमच्या सगळ्यांची सुरूच आहे, परंतु शेवटचे जे काही आठ दहा दिवस असतात ना, तर त्या आठ दहा दिवसामध्ये आपल्या सगळ्यांची रिव्हिजन म्हणजे संपूर्ण जो काही पूर्व परीक्षा सिलेबस आहे तर त्या सिलेबसवरती होणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणजे यशस्वी होणाऱ्या प्रत्येक पोराच्या नियोजनाचा हा एक भाग असतो, मग पूर्व परीक्षा असो किंवा मुख्य परीक्षा असो. ठीक आहे, आता आपला पेपर हा दोन फेब्रुवारीला आहे, म्हणजे एक फेब्रुवारीला आपण आपला अभ्यास थांबवणार आहोत. ठीक आहे, तर अगोदरचे आठ ते दहा दिवस म्हणजे तेवीस तारखेपासून ते एक तारखेपर्यंत टोटल होता दहा दिवस. तर ह्या दहा दिवसाचं नियोजन कसं करायचं? आता तुमच्यापैकी अनेकांनी स्वतःचं नियोजन केलेलं असेल तर ते तुमचं नियोजन आहे ते तसंच ठेवा. मी सांगतोय त्या म्हणजे मी सांगतोय म्हणून त्याच्यामध्ये अजिबात बदल करू नका. तुमचं जसं नियोजन आहे ना तसंच नियोजन ठेवा. परंतु ज्या मुलांना नियोजन करताना अडचण येते, गडबड होते, कुठल्या विषयाला शेवटच्या काळामध्ये किती दिवस द्यायचे, किती वेळ द्यायचा हे कळत नाही, तर त्यांच्यासाठी जास्त करून आजचा हा व्हिडिओ असेल. ठीक आहे, तर आता तेवीस तारखेपासून एक तारखेपर्यंत टोटल दहा दिवस आहेत. तर तेवीस तारखेला आपल्याला जो काही सायन्स आहे तर सायन्स पूर्ण वाचून संपवायचं आहे. वाचून म्हणजे अख्खं पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचायचं नाही, तर जे तुम्ही नोट्स काढलेले असतील, तुम्ही स्टेट बोर्डच्या नोट्स काढलेले असतील त्या वाचून संपवायचे आहेत, किंवा तुम्ही पुस्तकामध्ये हायलाईट केलेलं असेल तर ते स्पीडमध्ये वाचून संपवायचं आहे. कारण सायन्सला कसं असतं की जेवढा आपण वेळ देऊ तेवढं आउटपुट आपल्याला मिळत नाही, त्यामुळे सायन्सला एक दिवस दिलेला कधीही चांगला. तेवीस तारखेला आपल्याला सायन्स वाचायचं आहे. ठीक आहे, चोवीस आणि पंचवीस तारखेला आपल्याला हिस्ट्री वाचून संपवायचं आहे. ठीक आहे, म्हणजे रिव्हिजन करायचे आहे, सगळं पुस्तक वाचायचं नाही, जे काय हायलाईट केले ते नोट्स असतील तर नोट्स ते आपल्याला चोवीस आणि पंचवीस तारखेला व्यवस्थित कव्हर करायचं आहे. ठीक आहे, दहा प्रश्न आहेत पुस्तकातून येतात. ठीक आहे, दहा पैकी आठ प्रश्न हे आता पुस्तकाला धरून आहेत. ठीक आहे, चोवीस पंचवीसला हिस्ट्री वाचायचं आहे. सव्वीस सत्तावीसला आपल्याला काय वाचायचं आहे तर इकॉनॉमिक्स आपल्याला वाचायचं आहे. सव्वीस सत्तावीसला पंधरा प्रश्न आहेत, पंधरा प्रश्न व्यवस्थित कव्हर होतात आणि पंधरा प्रश्न आहेत म्हणजे दोन दिवस अगदी अगदी व्यवस्थित देणं गरजेचं आहे. ठीक आहे, ह्या दोन दिवसामध्ये इकॉनॉमिक्सची रिव्हिजन करून घ्या. ठीक आहे, सव्वीस सत्तावीस झाली. आता अठ्ठावीस एकोणतीसला आपल्याला काय वाचायचं आहे, अठ्ठावीस एकोणतीसला आपल्याला जॉग्राफी वाचायचं आहे. ठीक आहे, कारण जॉग्राफी महत्त्वाचा विषय आहे, पाठांतराचा विषय आहे. व्यवस्थित पाठ केला अगोदरच्या काळामध्ये परीक्षा जर झाला तर पेपरमध्ये गेल्यानंतर पटकन त्याचे उत्तर आपल्याला निघतात किंवा प्रश्न व्यवस्थित सुटतात. ठीक आहे, त्याचबरोबर तीस आणि एकतीस आपल्याला काय करायचं आहे, तीस आणि एकतीस आपल्याला पॉलिटी करायचं आहे. पॉलिटीला पंधरा प्रश्न आहेत. शेवटच्या म्हणजे पेपरच्या आधी एक दोन दिवस केल्यामुळे पंधरापैकी पंधरा प्रश्न आपल्याला यायलाच पाहिजे. ठीक आहे, एकही प्रश्न मागं पुढे होता कामा नये. ठीक आहे, राहतो शेवटचा एक दिवस, कुठला, एक तारखेचा. तर एक तारखेला आपल्याला काय करायचं आहे, जेवढं तुम्ही करंट वाचलेलं आहे, जेवढं तुम्ही हायलाईट केलेलं आहे किंवा नोट्स काढलेलं आहे, त्या सगळं सगळं एक तारखेला आपल्याला करंट वाचून काढायचं आहे. कारण पेपरच्या अगोदरचा एक दिवस आपल्याला असं कुठलंही लोड येणारा विषय वाचायचा नाही. सायन्स सारखा असेल, इकॉनॉमिक्स सारखा असेल, जे सोपं आहे, जे फॅक्ट आहेत, जो पाठांतराचा विषय आहे तेवढाच वाचायचा वाचायचा आहे. म्हणजे डोक्यावरती प्रेशर येणार नाही किंवा काहीतरी वेगळं जाणवणार नाही, भीती वाटणार नाही, कॉन्फिडन्स लो होणार नाही, अशा गोष्टी. मी शेवटच्या दिवसामध्ये पॉलिटी, जॉग्राफी, हिस्ट्री किंवा इकॉनॉमिक्स हे विषय काय घेतले असतील, कारण हे विषय जे आहेत हे मार्क देणारे विषय आहेत. ठीक आहे, तुम्ही वाचलं की आपल्याला लगेच त्याचं उत्तर निघू शकतं असे विषय आहेत. म्हणून शेवटच्या चार पाच दिवसामध्ये किंवा पाच सहा दिवसामध्ये हे विषय संपवणं गरजेचं असतं. कारण पेपरला गेल्यानंतर पहिल्यांदा आपण काही सायन्सपासून सुरुवात करत नाही किंवा मॅथ रिजनिंगपासून सुरुवात करत नाही. पहिल्यांदा आपण पॉलिटी असेल, जॉग्राफी असेल, हिस्ट्री असेल, इथून सुरुवात करतो. त्यामुळे शेवटच्या काळामध्ये हे विषय जर चांगले रिवाईज जर केले ना तर पेपरला गेल्यानंतर त्याचे प्रश्न खूप लवकर सुटतात आणि आत्मविश्वास खूप चांगला वाढतो. बाकी मग मॅथ रिजनिंग आहे ते रोज आपली प्रॅक्टिस सुरूच राहणार आहे, त्याला काही विशेष वेळ देण्याची गरज नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ज्या मुलांना प्लॅनिंग करण्यात अडचण येते त्यांनी अशा पद्धतीने प्लॅनिंग केलं तरी मला असं वाटतं की तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. ठीक आहे, त्याचबरोबर जे काही शेवटचे दहा दिवस असणार आहेत तर त्या दहा दिवसामध्ये कुठल्याही टेस्ट पेपरला हात लावायचा नाही, कुठलाही टेस्ट पेपर सोडवायचा नाही. फक्त आणि फक्त आयोगाचे पेपर हे वेळ लावून सोडवायचे आहेत. आयोगाच्या पेपरमध्ये चेक करत राहायचं की आपलं कुठे चुकतंय का, आपण वाचताना चुकतोय का, किंवा आयोग एखाद्या प्रश्नाचं ऑप्शन कशा प्रकारचं देते, किंवा ऑप्शनवरून काही उत्तर आपल्याला काढता येतात का, काही लॉजिक डेव्हलप करता येते का, याच गोष्टीवर शेवटच्या दहा दिवसामध्ये भर द्यायचा आहे. बाकी कुठल्याही अकॅडमीचे टेस्ट पेपर हे सोडवायचे नाही. ठीक आहे, आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की याच्या अगोदर आपल्याला खूप वेळा अपयश आलेलं असेल, परंतु इस बार बस जितने के लिए ही लढना आहे. आणि मला असं वाटतं की ह्या वेळेला तुमच्या सगळ्यांची तयारी भयंकर झालेली आहे, अजूनही तुम्ही तयारी करताय आणि यावेळेला आपल्याला फक्त आणि फक्त जिंकूनच यायचं आहे, एवढी गोष्ट डोक्यात ठेवा. सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा आहेत, ताकदीनं लढा. ठीक आहे, ऑल the best.